पाचव्या फेरीचे निकाल हाती आले आहेत. पाचव्या फेरीचे उमेदवार निहाय मतं आधी सांगते आणि नंतर एकूण मतं सांगते. खरे राजू ज्ञानू पाच हजार सातशे चोपन्न. बळीराम सुखदेव मोरे चाळीस. माने यशवंत विठ्ठल तीन हजार एकशे एकोणनव्वद. नंदू बाबूराव क्षीरसागर तेवीस. क्षीरसागर नागनाथ देवीदास पंचवीस. अमोल रॉकी बंगाळे पन्नास. आखाडे अनिल नरसिंह तीनशे. कृष्णा नागनाथ भिसे एकवीस. थोरात सुरेश मधुकर त्रेचाळीस. संजय दत्तात्रय क्षीरसागर छत्तीस. नोटा अठ्ठ्याहत्तर. एकूण वैध मतं नऊ हजार पाचशे एकोणसाठ. आता एकूण मतं सांगते. खरे राजू ज्ञानू तेवीस हजार चारशे तीस. बळीराम सुखदेव मोरे एकशे एकाहत्तर. माने यशवंत विठ्ठल तेवीस हजार सातशे पंचेचाळीस. नंदू बाबूराव क्षीरसागर एकशे त्रेसष्ट. क्षीरसागर नागनाथ देवीदास एकशे अठरा. अमोल रॉकी बंगाळे एकशे बत्तीस. आखाडे अनिल नरसिंह नऊशे एकोणीस. कृष्णा नागनाथ भिसे शहाऐंशी. थोरात सुरेश मधुकर एकशे चौऱ्याऐंशी. संजय दत्तात्रय क्षीरसागर एकशे अडोतीस. नोटा चारशे अठरा. आत्तापर्यंतची वैध मतं एकोणपन्नास हजार पाचशे चार.